नमस्कार मंडळी, तर बघा ही आहे गावठी भाजी. हिला आमच्याकडे कुड्याची भाजी म्हणतात, जी फक्त पावसाळ्यातच मिळते. तर बघा ह्याला चीक भरपूर असतो. तर ही दिसायला आपली जवळी चवळीची शेंग कशी असते त्या प्रकारे दिसते. तर हिला अशी पहिला आपण देठं काढून घ्यायची यांची, आणि हे काढताना अगोदर आपल्या हाताला आणि सुरीला वगैरे तेल लावून घ्यायचं, कारण की याला चीक भरपूर असते. आणि अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची आणि नंतर पाणी घेऊन पहिला अगोदर चिरायच्या अगोदर तिला स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर मग तिला पाण्यात चांगली अशी उकळायची, म्हणजे त्याचा पूर्ण चीक निघून जातो, कारण की ह्या भाजीमध्ये भरपूर चीक असतो. तर बघा आता ही चांगली शिजली आहे. तर बघूया आपण आता ही शिजली का म्हणून. हाताने थोडी अशी बघायची शिजली का म्हणून. तर बघा ही अशी बघितली की आपली भाजी शिजलेली आहे. तर मग काय करायचं, आता गॅस बंद करायचा आणि लगेच हे पाणी आहे चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि ही भाजी पूर्ण पाणी त्याच्यातलं निथळू द्यायचं आहे. तर बघा हा पूर्ण चीक निघाले आहे पाण्यातून. हे पाणी सगळं काढून आता भाजी आपली थंड झालेली आहे पूर्ण. तर बघा ह्या गावठी भाजी असून ह्याला जास्त काही जिन्नस पण लागत नाही फोडणीला. तर बघा नुसतं लसूण, कांदा, मिरची, सुकं खोबरं आणि लाल तिखट एवढंच लागतं भाजीला, आणि होते सुद्धा नंतर पटकन. तर आता लसूण चांगला भाजला आहे तेलामध्ये, त्यामध्ये टाकलं आहे कांदा आणि मिरची, तीसुद्धा छान परतून घ्यायची. आणि जसं आपण कारलं कसं फोडणीच्या अगोदर कुस्करून घेतो, मीठ टाकून, हे मीठ नाही टाकायचं, फक्त हाताने असं पूर्ण कुस्करायचं आणि पूर्ण ह्याचं पाणी काढून घ्यायचं, कारण की ही भाजी कडू असते, कारल्यासारखीच असते. पण जर आपण व्यवस्थित पाणी वगैरे काढून जर शिजवून घेतलं, उकडून वगैरे व्यवस्थित सगळं पाणी वगैरे, तर एवढी कडू लागत नाही. पण ही पावसातच भेटते, त्यामुळे ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. त्यामुळे जर भेटली तर नक्की सगळ्यांनी एक दोन वेळा तरी करायची. आणि ही शक्यतो जेव्हा कवळी असते, बारीक असते तेव्हाच करायची, कारण की नंतर ही जाड अशी शेंग झाली ना की खूपच कडू लागते आणि एकदम चवीला वेगळी लागते. ती बारीक असताना ना खूप छान लागते. कारण की मी एकदा बनवलेली तर ती जाडी होती एकदम शेंग चवळीच्या शेंगासारखी आणि माझी पूर्ण भाजी फसलेली. तर मला सासूबाईंनी भाजी शिकवली आहे बनवायला, त्या खूप छान बनवतात.
पण मी त्यांच्याकडनं हे सगळे शिकलेली आहे. तर बघा आता भाजी आपली, आणि थोडंसं अशी एकदम सुकी वाटली तर थोडंसं पाण्याचा हापका मारायचा, थोडासा, जास्त नाही. आणि त्याच्यात मीठ घालायचं आणि परत एक दोन चार मिनटं परतवायचं. आणि मग आता याच्यामध्ये सुकं खोबरं टाकायचं, एक दोन मिनटं ठेवायची की आपली भाजी रेडी. मग ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता किंवा डाळ भाताबरोबर वगैरे. तर नक्की सगळ्यांनी आता पावसाळ्यात हिला ट्राय करा. Thank you, धन्यवाद.